उत्तर महाराष्ट्रातील जनतेच्या हक्काची एकमेव वृत्तवाहिनी jagarjansthan. जागर जनतेचा, जनतेसाठी सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan. सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
भडगाव तालुक्यातील कसगाव येथील बसस्थानक परिसरामध्ये गतिरोधक बसवण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. मात्र संबंधित विभागाचं याकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे गावातील नागरिकांकडून नाराजी व्यक्त केली जाते. कसगाव बसस्थानक परिसरामध्ये वाहनांची वर्दळ होत असल्यामुळे येथे गतिरोधक बसावेत अशी मागणी गेल्या तीन ते चार वर्षांपासून सतत होत असून देखील संबंधित अधिकारी याकडे दुर्लक्ष करताय. कसगाव गावाजवळून जाणाऱ्या जळगाव ते चांदवड राष्ट्रीय महामार्गावरून असंख्य वाहने भरधाव वेगाने धावत असतात, त्यामुळे अपघाताची मालिका सुरूच असते. या महामार्गाच्या दोन्ही बाजूस शाळा आणि रुग्णालय असल्यामुळे शाळेत जाणाऱ्या मुलांना आणि रुग्णालयाकडे जाणारी वयोवृद्ध लोकांना जीव मुठीत घेऊन रस्ता ओलांडावा लागत असल्यामुळे या परिसरामध्ये मोठा अपघात होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. तरी संबंधित विभागाने अपघाताची वाट न पाहता येथे त्वरित गतिरोधक बसवण्यात यावे. गतिरोधक बसवण्याची मागणी पूर्ण न झाल्यास कसगाव परिसरातील सर्वपक्षीय नेत्यांकडून आणि गावातील नागरिकांकडून रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला आहे. त्यामुळे कसगाव बसस्टँड परिसरातील गतिरोधकाचा विषय संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन पूर्ण करावा अशी मागणी कसगावच्या नागरिकांनी.
भानुदास हिलाल महाजन, कसगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. कसगाव गावाचा मी सामाजिक कार्यकर्ता तसेच माजी उपसरपंच, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा तालुका अध्यक्ष या सामाजिक कार्याचं काम आपण करत असतो. परंतु या कसगाव गावात एवढी मोठी दळणवळणची मोठी बाजारपेठ असून या कसगाव गावाला चार तालुक्याचे नागरिक एक आपल्या बाजारपेठ करता येत असतात आणि असंख्य नागरिक, तसेच हा जळगाव सटाणा महामार्ग हा बऱ्याच दिवसापासून हे काम संथगतीने चालू आहे. परंतु या कामाच्या या संथगती कामामुळे आपला कसगाव बसस्टँड स्टेशन, प्राथमिक आरोग्य केंद्र आणि ग्रामपंचायतकडे जाणारे जो सरकार सरकारी दवाखान्याकडे जा जाणारे हे जो मेन चौफुली आहे, या चौफुलीवर अनेक अपघात होत असता काहींचे मृत्युमुखी झाले, जीवितहानी झाली. तसेच यामुळे आणि प्रत्येक ठिकाणी या मार्गा मार्गावर गतिरोधक आहेत, परंतु कसगाव एवढी मोठी बाजारपेठ असून एवढं मोठं रहदारीचं इथं पहिल्यांदा पोलिसांनी ट्रॅफिक पोलिसांची देखील नेमणूक केलेली नाही. या अशा बेजबाबदारपणे वाहन चालवणाऱ्या किंवा सर्वसामान्य शाळकरी मुले जाणारे, रहदारी करणारे वयोवृद्ध महिला भगिनी सर्व या या अशा अनुषंगाने सदर अपघात मोठ्या प्रमाणावर होत असतात. या अपघात टाळण्याकरता शासनाने तसंच सार्वजनिक बांधकाम विभाग, धुळे विभाग यांच्या देखरेखीखालील जो हा श जळगाव सटाणा महामार्ग सुरू आहे यांनी तात्काळ गतिरोधक करावा अशी कसगाव गा ग्रामस्थांची कळकळीची मागणी आहे. जर तसे न झाल्यास सदर कसगाव ग्रामस्थ आंदोलनाचा मार्ग पवित्र घेईल याची सर्वस्वी जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभाग धुळे यांची राहील असं मी सर्व नागरिकांच्या वतीने व सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने मी जाहीर आवाहन करीत आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी अमीन पिंजारी, कसगाव, तालुका भडगाव.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज jagarjansthan.
Nashik रोड येथे एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेमुळे nashik रोड हळहळले आहेत. येथील म्हसोबा नगरात राहणारे तसेच सोबतच एकत्र खेळत लहानाचे मोठे झालेल्या नुकतेच बारावी प्रवेश घेणारे दोन विद्यार्थ्यांचा मृतदेह आढळल्याने nashik रोड येथे खळबळ उडाली आहे. nashikच्या वालदेवी नदी पुलावरील रेल्वे ट्रॅकजवळ शनिवार दिनांक आठ रोजी छिन्नविच्छिन्न अवस्थेत मृतदेह आढळला आहे. दोघांच्या मृत्यूचे कारण स्पष्ट झाले नाहीये. या प्रकरणी nashik रोड पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. संकेत राठोड वय अठरा वर्ष आणि सचिन करवरकर अठरा वर्ष अशी या मृत पावलेल्या विद्यार्थ्यांची नावे आहेत. हे दोन विद्यार्थी nashik रोड परिसरात असलेल्या मालधक्का रोड येथील गीतेमळ्यात म्हसोबा नगरमध्ये राहत होते. या घटनेची माहिती म्हसोबा नगर परिसरात नागरिकांना मिळताच अनेकांना धक्का बसलाय. रविवार दुपारी nashik रोड येथील देवळाली गाव स्मशानभूमीत दोघांवर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत. दरम्यान पोलीस त्यांच्या या मृत्यूचे कारण शोधत आहे. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज jagarjansthan.
nashikच्या वालदेवी नदीत लाखो मासे मृत अवस्थेत आढळून आलेत. नदीत दोन किलोमीटरच्या परिसरात लाखो मासे मृत्युमुखी पडल्याचे धक्कादायक चित्र समोर आले आहेत. ड्रेनेज लाईन फुटल्याने दूषित पाण्यामुळे मासे मृत्युमुखी पडल्याचा अंदाज स्थानिक नागरिकांनी वर्तवला आहे. वालदेवी नदीतील लाखो मृत पावलेले मासे तरंगून पाण्यावर आले असून नदीतील पाण्यात विविध प्रकारचे जीवाणू देखील आढळल्याचे प्रकार समोर आले आहेत. संबंधित घटनेवरून स्थानिक नागरिकांकडून संताप व्यक्त झाला आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज jagarjansthan.
शिकण्याचे, वाढण्याचे आणि आठवणी बनवण्याचे हे आणखी एक वर्ष आहे. तुमचा वाढदिवस साहस, उत्साह आणि अंतहीन शक्यतांनी भरलेल्या एका अद्भुत वर्षाची सुरुवात होवो. नेहमी आव्हानासाठी तत्पर असलेल्या भारतीय जनता पार्टी विद्यार्थी आघाडी nashik शहराध्यक्ष श्री राज चव्हाण यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अजित चव्हाण, सहमुख्य प्रवक्ता, भारतीय जनता पार्टी, महाराष्ट्र राज्य.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
nashik औष्णिक वीज केंद्रातील एकशे बत्तीस केव्ही सबस्टेशनमधील दोन पॉवर ट्रान्सफॉर्मर जळाल्याने nashik शहरातील उपनगरांसह सुमारे ऐंशी गावांचा विद्युत पुरवठा खंडित झाला आहे. nashik औष्णिक वीज केंद्रातील महापारेषण कंपनीच्या एकशे बत्तीस केव्ही उपकेंद्रातील दोन पॉवर ट्रान्सफॉर्मर जळाल्याने आसपासच्या उपनगरांसह सामणगाव, चांदोरी, शिंदे आदी आठ सबस्टेशन अंतर्गत गावांच्या वीज पुरवठ्यांवर परिणाम झाला आहे. पावसामुळे उकाड्यात प्रचंड वाढ झाली आहे व त्यात वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे नागरिकांना घामाघूम व्हावे लागत आहे. सध्याच्या स्थितीला आडगाव, टाकळी, अंबड या सबस्टेशनवरून वीज पुरवठा घेता येणं शक्य आहे, त्यामुळे तेथून वीज पुरवठा घेणे सुरू होते. हे पॉवर ट्रान्सफॉर्मरचे काम युद्ध पातळीवर सुरू असून उद्या संध्याकाळपर्यंत हे काम पूर्ण होईल, अशी माहिती वीज वितरण विभागाने दिली आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
मूर्तिजापूर येथील व्यावसायिक दिनेश भगवानदास बुब राष्ट्रीय महामार्गावरील नायरा पेट्रोल पंप येथून आपल्या चारचाकी गाडीमध्ये पेट्रोल पंपावरील रोख तीन लाख रुपये घेऊन मूर्तिजापूरकडे निघाले होते. यावेळी अज्ञात भामट्यांनी हिंदू स्मशानभूमीजवळ गाडी अडवून व्यावसायिकावर तीक्ष्ण हत्याराचे वार करून गंभीर जखमी केलं. तसेच त्यांच्याजवळ असलेली रोख घेऊन पसार झाले होते. या प्रकरणी पोलिसांनी गतीने तपासाची चक्रे फिरवीत काही तासातच दोन अल्पवयीनसह तीन आरोपींना गजाआड केलंय. यासह घटनेचे गांभीर्य पाहता पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक शेळके तसेच सायबर विभागाचे गोपाल ठोंबरे, शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भाऊराव घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश सूर्यवंशी, डीबी पथकाचे head police constable Suresh Pande, Sachin Dandale, Mangesh Vilhekar, Nandkishor Tikar, police constable Sachin Dubey, Gajanan Khedkar, Swapnil Khade, Bhushan Nemade हे रात्रीपासून आरोपींचा सुगावा घेण्यासाठी परिसर पिंजून काढत असतात. मिळालेल्या गुप्त माहितीनुसार अमरावती येथून रात्री उशिरा दोन अल्पवयीन आरोपींसह तीन जणांना अटक केली आहे. त्यांची विचारपूस केली असता उडवाउडवीचे उत्तर देत त्यांना पोलिसांनी हिसका दाखवताच गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपी अनिकेत राजकुमार वरघट, वय वर्ष चोवीस, ऑटो चालक, राहणार अमरावती. सम्यक धनराज थोरात, वय वर्ष वीस, राहणार वडाली प्रबुद्धनगर अमरावती. पवन उमेश दहीहंडेकर, वय वर्ष एकोणवीस, राहणार श्रीरामनगर मूर्तिजापूर. तसेच वडाली कॅम्प अमरावती आणि प्रबुद्धनगर अमरावती येथील राहणारे दोन अल्पवयीन आहेत. आरोपींजवळून एक लाख एकावन्न हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणामध्ये अटक करण्यात आलेल्या आरोपींजवळून गुन्ह्यात वापरलेली दुचाकी पन्नास हजार रुपये किंमत तसेच सत्तर हजार रुपये किमतीचा मोबाईल फोन आणि रोख एकतीस हजार असा एक लाख एकावन्न हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यापूर्वीसुद्धा येथील व्यावसायिक राजेश गुप्ता यांची दुचाकी अडवून त्यांच्या जवळील रोख घेऊन अज्ञात भामटे पसार झाल्याची घटना घडली होती. सदर घटनेत सुद्धा याच आरोपींचा सहभाग असल्याची शंका व्यक्त होत असून पोलीस तपास करताय. पुढील तपास ठाणेदार भाऊराव घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अनंत वडदकर करत आहेत.
मूर्तिजापूर शहरातील व्यापारी श्री दिनेश बूब यांचा हायवेला नायरा पेट्रोल पंप आहे. त्या पेट्रोल पंपवरून त्यांनी अडीच लाखाची कॅश घेतली आणि ती घेऊन घरी यायला निघाले त्यांच्या सियाज कारने. तर थोडे दोनशे मीटर पुढे आले तर तीन मोटरसायकल, म्हणजे एका मोटरसायकलवर तीन जण बसलेले, त्यांनी त्यांची कार अडवली आणि बोनेटवर मोठ्याने दंडा मारला. त्यामुळे दिनेश बुब हे गाडीखाली उतरले. गाडीखाली उतरताच या तिघांपैकी एकाने त्यांच्या डोळ्यामध्ये मिरचीची पूड टाकली आणि त्यांना पाठीला गुप्तीने भोकसलं आणि डाव्या हाताला पण गुप्तीचा मार लागला. त्यामुळे त्यांनी ती संधी साधून त्यांची जी अडीच लाखाची बॅग होती ती घेऊन हे तिघं चोर पळाले मोटरसायकलने. आणि हे दिनेश बुब जे आहेत ते तशा परिस्थितीमध्ये कार चालवत पोलीस स्टेशनला आले. त्यांना तात्काळ सरकारी दवाखान्यात नेण्यात आलं. तिथून त्यांना अकोल्याच्या आयकॉन हॉस्पिटलला ॲडमिट केलेलं आहे. आणि रात्रीच मग आम्ही आम्हाला थोडासा क्लू मिळाला, त्या आधारे रात्रीचं आमचे मूर्तिजापूर सिटी पोलीस स्टेशनचे पी I Shri Bhaurao Ghuge आणि त्यांची टीम पी एस I Suryavanshi आणि डी बीचे लोक असे तात्काळ अमरावतीला निघाले आणि रस्त्याने ढाबे हे ते चेक करत करत ते अमरावतीपर्यंत पोहोचले. आणि तिथं त्यांनी तिथल्या पोलिसांची मदत घेऊन प्रबुद्धनगर म्हणून वडाळी भाग आहे अमरावतीमध्ये, त्या एरियामध्ये राहणारे चार जणांना ताब्यात घेतलं. तर त्यांनी गुन्हा कबूल केला.
जागर जनस्थानसाठी सुमित सोनवणे, मूर्तिजापूर.
अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक. अडवतकर ज्वेलर्स घेऊन आलंय आपल्यासाठी खास ऑफर. सोने आणि चांदीच्या खरेदीवर हमखास ऑफर, फक्त अडवतकर ज्वेलर्स या ठिकाणी.
तर वाट कसली बघताय? नक्की भेट द्या अडवतकर ज्वेलर्सला. आमचा पत्ता Adavatkar jewellers, Agora commercial complex corner, Nashik दोन. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक झिरो दोनशे त्रेपन्न पंचवीस अठ्ठ्याहत्तर पाचशे चौवेचाळीस. आमचा मोबाईल नंबर ब्याण्णव पंचवीस बारा झिरो तीनशे चौवेचाळीस. तर बघताय काय? नक्की अवश्य एकदा भेट द्या फक्त आपल्या अडवतकर ज्वेलर्सला. अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.
करायचं काय? आम्ही पुण्यात राहतो, आम्ही पुण्यात नाही, आम्ही पुण्यात नाही. ये रे ये रे पाऊस, पैसा झाला खोटा. ये रे ये रे पाऊस, पैसा झाला खोटा. या प्रशासनाच्या बैलाला, या ठेकेदाराच्या बैलाला, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा ठेकेदाराला पाठी घालणाऱ्या आयुक्तांच्या बैलाला, ठेकेदारांना पाठीशी घालणाऱ्या आयुक्तांच्या बैलाला, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचं. या ठेकेदाराचं करायचं काय? या ठेकेदाराचं करायचं काय? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. आम्ही पुण्यात राहतो की पाण्यात राहतो? आम्ही पुण्यात राहतो की पाण्यात राहतो? आम्ही पुण्यात राहतो की पाण्यात राहतो? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
ये रे ये रे पावसा, पाऊस आला मोठा.
आता बाबा सर मध्ये घेतील. बाबा सर, बाबा सर, बाबा सर, तुमचं live आहे का?
पुणेकरांच्या जीवाशी खेळणाऱ्या ठेकेदारांच्या बैलाला, या ठेकेदारांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांच्या बैलाला, अरे पुणे महानगरपालिका आयुक्तांच्या बैलाला, अरे ये रे ये रे पावसा, पैसा झाला खोटा, येरे येरे पावसा,
अरे काय चाललंय?
पैसा झाला खोटा. अरे या आयुक्ताच्या बैलाला, अरे या पुणेकरांच्या जीवाशी खेळणाऱ्या अधिकाऱ्यांच्या बैलाला, पुणेकरांच्या जीवाशी खेळणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
पागल सारखी करायला लागता विश्वजीत. सगळ्यांचे live आहे, आम्ही काय करायचं? सगळ्यांचे live आहे, आम्ही काय करायचं?
अरे या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
कॉमन बाईट होऊ देणार राव.
अरे आज आंदोलन, अरे आज आंदोलन, येरे येरे पावसा, पैसा झाला खोटा. अरे या आयुक्ताच्या बैलाला, अरे पुणेकरांच्या जीवाशी खेळणाऱ्या अधिकाऱ्यांच्या बैलाला, अरे या उद्यान विभागाच्या बैलाला, येरे येरे पावसा, पैसा झाला मोठा.
म्हणून आधी कॉमन बाईट करू सगळे.
येरे येरे पावसा, पैसा झाला खोटा. अरे या पुणे महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या बैलाला, पुणेकरांच्या जीवाशी खेळणाऱ्या अधिकाऱ्यांच्या बैलाला, अरे या उद्यान विभागाच्या बैलाला.
चला कॉमन बाईट करू.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा. ये रे ये रे पावसा, पैसा झाला खोटा. ये रे ये रे पावसा, पैसा झाला मोठा. या प्रशासनाचं करायचं काय? या अधिकाऱ्यांचं करायचं काय? या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? या ठेकेदारांचं करायचं काय? या आयुक्तांचं करायचं काय? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा,
आले सगळे मध्ये आले.
पुणेकरांच्या जीवाशी खेळणाऱ्या पुणे महानगरपालिकेचा, उद्यान विभागाचा.
वर्षात महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर काही ठिकाणी एक प्रकारचा नवीन इतिहास तयार करण्याच्याबद्दलची काळजी घेतली. याचा उल्लेख आपल्या शहराच्या अध्यक्षांनी केला. अनेक गावामधून ज्यांच्या घरात सत्तेची राजकारणाची फारशी नसलेले पण सामान्य माणसाची बांधिलकी असलेले अनेक तरुण हे पुढे आले आणि त्यातून त्या त्या भागाचं नेतृत्व तयार झालं आणि ते नेतृत्व शेवटी त्या भागापुरतं सीमित राहिलं नाही, ते जिल्ह्यामध्ये गेलं, राज्यामध्ये सुद्धा गेलं. अनेक कार्यक्रम आपण हातामध्ये घेतले गेल्या पंचवीस वर्षात. काही ठिकाणी संघर्षाचे होते, काही ठिकाणी काही नवीन दिशा दाखवण्याच्या उद्देश होते. आज एका वेगळ्या स्थितीतून देश चालला आहे. देशाचे सरकार नरेंद्र मोदींच्या हातामध्ये आहे आणि खऱ्या अर्थाने निवडणुकीचा निकाल जर बघितला तर मॅन्डेट म्हणतात, लोकांचा आदेश म्हणतात, तो काही त्यांच्या सोयीचा नव्हता. त्यांना एकंदर जे काही मतदान झालं ते मतदान पाच वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकीमध्ये जे होतं त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात उतरती करावी लागली. त्यांची संसदेची संख्या कमी झाली, संसदेतले त्यांचं बहुमत कमी ही स्थिती नाही. त्यांना एकंदर जे काही मतदान झालं ते मतदान पाच वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकीमध्ये जे होतं त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात उतरती करावी लागली. त्यांची संसदेची संख्या कमी झाली, संसदेतलं त्यांचं बहुमत कमी ही स्थिती निर्माण झाली. तेलुगू देसम आणि जे डी यू त्यांची बिहार आणि आंध्र या भागातून मदत झाली नसती तर आज बहुमताचा जी अपेक्षा आहे त्याची पूर्तता करण्याच्या संबंधीची शक्ती त्यांच्यामध्ये नव्हती. गेले पाच वर्ष सरकार चालवलं ते एक दोन लोकांनी आपल्या मनाप्रमाणे चालवलं, त्यांनी देशाचा व्यापक विचार केला नाही. सत्तेचं विकेंद्रीकरणाचं सूत्र यत्किंचित पुढे ठेवलं नाही आणि आम्ही सांगेल तीच नीती, तेच धोरण हे सूत्र ठेवून देशामध्ये काम केलं. सुदैवानं देशातल्या जनतेनं याच्यामध्ये जी काही उद्या परिस्थिती निर्माण होणार आहे याची नोंद घेतली आणि त्या प्रकारचं मतदान घेऊन प्रचंड अधिकार जो एक दोन लोकांच्या हातामध्ये होता त्याला मर्यादा आणण्याच्या बद्दलची कामगिरी केली. आता हे थोडंसं सत्तेचं विकेंद्रीकरण पूर्ण नाही, पण त्याची प्रक्रिया सुरू होणार हे प्रशासन आता देशाला बघायला मिळेल. शेवटी या देशामध्ये सामान्य माणूस हा तुमच्या माझ्यापेक्षा अधिक शहाणा आहे. या देशाची लोकशाही असेल, संसदीय लोकशाही पद्धती असेल, जी काही विचारधारा आणि कार्यक्रम बाबासाहेब आंबेडकरांनी दिला त्याची अंमलबजावणी करण्याच्याबद्दल तुम्ही आणि मी जे काही प्रयत्न करत असू त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने हा सामान्य माणूस जागृत आहे आणि त्यामुळे त्याची अंमलबजावणी होते. आज आपल्याला एवढंच ठरवायचं आहे की गेले पंचवीस वर्ष आपण विचारधारा वाढवायचा प्रयत्न केला, आता मजबूतीनं आपण हा पक्ष आणखी पुढे नेऊया. तीन एक महिन्यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक येईल. मी तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी आता एकच लक्ष, आणि ते लक्ष म्हणजे तीन चार महिन्यांनी निवडणुकीचा निकाल लागल्याच्या नंतर महाराष्ट्राची सत्ता तुम्हा लोकांच्या हातात आहे, ही भूमिका आपण कुठल्या परिस्थितीत करणार आणि ती करत असताना ते करत असताना त्या सत्तेचा उपयोग अधिक लोकांना कसा होईल, शेवटच्या घटकाला कसा होईल, हे सूत्र घेऊन आपण काम करायचं आहे. या संबंधीचा निर्धार हा आजच्या दिवशी आपण करूया. आज शहर आपल्या राष्ट्रवादीने याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि आपल्याला सगळ्यांना एकत्रित त्या ठिकाणी केलं, त्याबद्दल शहराचे अध्यक्ष आणि त्यांचे सगळे सहकारी लहान होते या सगळ्यांचे मी अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
राष्ट्रगीत होण्यापूर्वी गेली पंचवीस वर्ष आपल्या पक्षाचं कार्यालय चिटणीस म्हणून काम केलेलं संजय गाडे, त्याला अनेक वेळा अनेकांनी आमिष दाखवली की आमच्याकडे ये, तुला आम्ही जास्त पगार देऊ. तो म्हणला मला पगार नाही मिळाला तरी चालेल, पण मी राष्ट्रवादीचं कार्यालय सोडणार नाही. त्या संजय गाडेंच्या साहेबांनी कौतुक करावं. आणि ज्याचा उल्लेख
अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक. अडवतकर ज्वेलर्स घेऊन आलंय आपल्यासाठी खास ऑफर. सोने आणि चांदीच्या खरेदीवर हमखास ऑफर, फक्त अडवतकर ज्वेलर्स या ठिकाणी. तर वाट कसली बघताय, नक्की भेट द्या अडवतकर ज्वेलर्सला.
आमचा पत्ता Adavatkar jewellers, Agora commercial complex corner, Nashik दोन. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक झिरो दोनशे त्रेपन्न पंचवीस अठ्ठ्याहत्तर पाचशे चौवेचाळीस. आमचा मोबाईल नंबर ब्याण्णव पंचवीस बारा झिरो तीनशे चौवेचाळीस. तर बघताय काय, नक्की अवश्य एकदा भेट द्या फक्त आपल्या अडवतकर ज्वेलर्सला. अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.